अजीम शेख मित्र परिवाराच्या वतीनं सोलापूरच्या लष्कर भागात झेंडावंदन मोठ्या उत्साहात करण्यात आलं.
अजीम शेख मित्र परिवाराच्या वतीनं लष्कर भागात प्रजासत्ताक दिनानिमित्त ॲडव्होकेट रियाज शेख यांच्या हस्ते झेंडावंदन करून लहान मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. 26 जानेवारी 1950 रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारं भारतीय संविधान अंमलात आलं. आपल्या देशात खऱ्या अर्थानं प्रजेचं राज्य प्रस्थापित झालं. या ऐतिहासिक दिनाचं औचित्य साधून 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. यावेळी माजी नगरसेविका फिरदौस पटेल, शौकत पठाण, तौसिफ जब्बार शेख, सत्तार सय्यद, सोहेल पठाण, इरफान शेख, अजीम शेख, नईम शेख, जाबीर सौदागर, बाबू अरब, सईद देशमुख, लतीफ शेख, संजय कदम, वसीम डोणगावकर, मेहबूब शेख, मोहसिन मनसे, नासिर उस्ताद, सादिक यासीन, जब्बार मालदार, मेहबूब चौधरी आणि परिवर्तन पोलीस भरती अकॅडमीतील विद्यार्थी तसंच लष्कर भागातील नागरिक उपस्थित होते.
आज मी या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने संपूर्ण भारत देशवासियांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी भारत देशामध्ये सर्वांनी अत्यंत आनंदाने, गुण्यागोविंदाने व चांगल्या प्रकारे एकमेकांशी भाऊचाराने राहूया असे आपण या ठिकाणी प्रतिज्ञा करूया आणि सर्वांना या ठिकाणी मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच अजीमभाई मित्र परिवार या ठिकाणी नेहमी अग्रेसर असतात. सोशल काम, कुठल्याही प्रकारे सामाजिक काम त्यांचं खूप चांगलं आहे. त्यांचं जे ग्रुप आहे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन त्यांनी आजपर्यंत प्रत्येक उपक्रम राबवलेले आहेत आणि दरवर्षी ते प्रजासत्ताक दिन असो किंवा स्वातंत्र्य दिवस असो, ते दोन्ही दिवस ते अत्यंत अभिमानाने आणि अतिशय उत्साहाने ते साजरे करतात. या परिवारांना, अजीमभाई मित्र परिवारांना मी या अशाच प्रकारे त्यांनी देशाबद्दल आपलं प्रेम आपुलकी ठेवावी व तसेच सर्वांना समाजामध्ये वाहून घ्यावं असं मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो.